नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News. कर्नाटकमध्ये जंगम समाजचे मुलीची हत्या झालेली आहे. नेहा हिरेमठ मुलीचे नाव. या मुलीचे भर दिवसा कॉलेज कॅम्पसमध्ये हत्या करण्यात आले, तरी हत्या करणाऱ्या या व्यक्तीला तात्काळ फाशी व्हावे यासाठी आपण सर्वजण जंगम समाजाच्या वतीने निवेदन जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना द्यायचे आहे. तरी सर्व जंगम समाजाचे, आपले समाजाचे सर्व लोक उद्या जिल्हाधिकारी कार्यालयापाशी 11 वाजता सकाळी 11 वाजता यावे असे मी विनंती करतो सगळ्यांना. हेच एक वेळ आहे आपल्या जंगम समाजाचे झालेले अन्यायाविरुद्ध आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन लढा देण्याचे वेळ आलेले आहे. तरी आपण सर्वजण मिळून या मुलीला न्याय मिळवून द्यावू. न्याय मिळवण्यासाठी आणि त्या मुलीवर झालेले अन्याय विरुद्ध आपण न्याय मिळण्यासाठी आपण जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचे आहे. सर्वांनी जंगम समाजच्या उद्या 11 वाजता यावे असे मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसव, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. सगळ्यांना विनंती, नेहा हिरेमठ ह्या जंगम समाजच्या मुलीची हत्या झालेली आहे, तरी या हत्याबद्दल तात्काळ ज्यांनी हत्या केले त्याला फाशी व्हावे यासाठी आपण निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा व्हावे हे हात जोडून मी विनंती करतो सगळ्यांना. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.